नमस्कार, shamiyaana kitchensमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण shamiyaana kitchensमध्ये खमंग, चविष्ट आणि तोंडाची चव वाढवणारं असं मटण सूप बनवतोय. हे मटण सूप सोप्या पद्धतीने तयार होणारं आहे. त्याचबरोबरीने खूप कमी साहित्यांमध्ये हे मटण सूप तयार होतं. बघून तोंडाला पाणी सुटतंय ना? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी सूप बनवण्यासाठी प्रथम आपण इथे लागणारं साहित्य पाहूयात. यामध्ये आपल्याला मटण घ्यायचं. इथे मटणाचे आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे पीसेस घ्या. मटण छान मीठ आणि हळद लावून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय. इथे मटण धुवून घेतलं. यानंतर गॅसवरती कुकर गरम करायला ठेवायचे. झटपट कुकरमध्ये हे सूप तयार होऊन जातं. यानंतर इथे आपण खडे मसाले बघतो. यासाठी दोन ते तीन लवंगा, त्याचबरोबरीने दोन हिरव्या वेलच्या, एक दालचिनीचा तुकडा, चार ते पाच काळी मिरी, एक तेजपत्ता. इथे आपल्याला अर्धाच तेजपत्ता वापरायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा आडवा पातळ चिरून घेतलेला आहे. छान जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण जाड नाही, असा चिरून घ्यायचा आहे. कुकर छान गरम झालंय की यामध्ये दोन पळ्या आपण तूप घातलं. या जागी तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर यात सर्व खडे मसाले घालायचे आहेत. खडे मसाले थोडे असे बुडबुडे यायला लागले आणि खमंग वास सुटला की यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा थोडा मीडियम लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं आणि लसणाच्या पेस्टचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये काही पावडर्ड मसाले घालतोय. त्यामध्ये अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबरीने चवीनुसार मीठ घालायचे. पुढे जर मीठ घालण्याची आवश्यकता पडली तर पुन्हा घालू शकता. यानंतर यामध्ये आपल्याला मटण घालायचे. मटण घालण्याआधी हे सर्व मसाले आणि कांदा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाल्यांचा कच्चा वास निघून जातो. इथे मटण अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं आहे. यानंतर इथे बाजूलाच आपल्याला पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. इथे पाणी छान गरम झालेलं आहे. जेवढं सूपसाठी पाणी घेणार आहात तेवढं घ्या. यानंतर थोडं थोडं करून मटणाच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे. सगळं पाणी घालून मिक्स करून घ्या. इथे सूपसाठी आपण गरम पाणीच घालायचं आहे, जेणेकरून चवदार असं सूप तयार होतं. यानंतर एक असं इंग्रेडियंट घालतोय जेणेकरून आणखीन चव वाढणार आहे. यामध्ये आपल्याला दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या अख्ख्या घालायच्या आहेत, साल काढून घालायच्या आहेत. यानंतर इथे छान मिक्स करून घ्यायचंय. गरम पाणी घातल्यामुळे इथे लवकर उकळी आलेली आहे. छान तरंग देखील आलेला आहे. पुढे पाहू शकता, इथे बघा तेलाचा छान तरंग आलेला आहे. खमंग आणि चमचमीत असं सूप दिसतंय, परंतु अजून पूर्ण झालेलं नाही.
आणखीन दोन साहित्य घालणार आहोत. इथे आपण कांद्याच्या पातीचा कांदा घातलेला आहे. एका कांद्याचे दोन तुकडे करून घेतले. त्याचबरोबरीने मिरची मधनं चिरून घेतलेली आहे. कमी तिखटाची मिरची घेतलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचे. इथे मिरचीचे देखील मधनं दोन तुकडे करून घेतलेत. इथे आपण झाकण लावून चार शिट्ट्यांमध्ये छान मटण शिजवून घेणार आहोत. हे मटणाच्या क्वालिटीवरती डिपेंड आहे किती लवकर मटण शिजेल ते. याच जागी कधी कधी पाच ते सहा शिट्ट्या देखील घ्याव्या लागतात, त्यानुसार बघा. कुकर पूर्णपणे थंड झालं की त्याचं झाकण काढायचे आणि अशा प्रकारे छान आपलं सूप तयार आहे. मिक्स करून घेऊयात. बाजूला एक भांडं घ्यायचंय, त्यामध्ये सर्व मटणाचे तुकडे काढून घ्यायचे. त्याच भांड्यामध्ये छान खोलगट भांडं घ्या, आपल्याला सूपला छान असं फ्लेवर द्यायचा आहे. यानंतर एक जाळी घ्यायची आहे, सगळं सूप गाळून घ्यायचं आहे. इथे आपण छान सूप गाळून घेऊयात. खड्या मसाल्यांचा स्वाद या सूपमध्ये उतरलेला आहे. त्याचबरोबरीने कांदा आणि लसूण छान असं प्युरी झालेली आहे. एका चमच्याच्या मदतीने अशा प्रकारे चुरून घ्यायचं आहे. त्या कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे, जेवढं पाणी आवश्यक आहे तेवढं घाला. गरम पाणी किंवा थंड पाणी देखील घेऊ शकता. अशा प्रकारे थोडं थोडं घेऊन छान चुरून घ्यायचंय. इथे आपण संपूर्ण प्युरी चुरून घेतलेली आहे, सर्व वेगळं करून घेतलंय. जितकं सूप बनवायचं आहे तेवढं पाणी वाढवून घ्या, छान मिक्स करून घ्यायचंय. यानंतर हे टोप गॅसवरती लो मीडियम फ्लेमवरती गरम करण्यासाठी ठेवायचे. सूपला उकळी येते तोपर्यंत आपण बाजूला एका खलबत्त्यामध्ये चार ते पाच काळे मिरे घेतोय. छान वाटून जाडसर अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे बाजूला सूप खळखळ असं उकळतं आहे. छान पाहू शकता की ती खळखळ असं उकळते आणि गरमागरम असं सूप झालेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला ती क्रश केलेली काळी मिरीची पावडर घालायची आहे. त्याचबरोबरीने साल काढून घेतलेले अद्रकचे पातळ असे काप घालायचे. यामधनं चिरून घेतलेली मिरची घालायची आहे. इथे आपण कमी तिखटाच्या मिरचीचा वापर केलेला आहे. यामध्ये वर्ण चवीनुसार मीठ घालायचं. इथे आपण पाणी वाढवलेलं आहे सूपसाठी, त्यामुळे वर्ण मीठ घालण्याची गरज पडेलच. यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. दोन ते तीन उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. इथे सूप तयार झालेलं आहे. वातावरणाच्या बदलावामुळे सर्दी, खोकला, त्याचबरोबर थंडी देखील आहे. खमंग चमचमीत असं मटणाचं सूप नक्की ट्राय करा. तोंडाला चव नसेल तरीही छान अशी चव येईल. नक्की ट्राय करा रेसिपी. चला तर मग डिश सर्व करूयात. या मटन सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटद्वारे नक्की कळवा. पाया सूपची रेसिपी देखील आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, लगेच चेकआउट करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.